नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
पळसकर, टाकळी लोणार. तेवीस तारखेला मला टाकळी लोणारमध्ये चौकात माझ्या कुटुंबाला मारहाण झाली. त्याची फिर्याद देण्यासाठी दुपारी तीन वाजता मी श्रीगोंदा पोलीस स्टेशनला आलो. आम्हाला तीन ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत बसून ठेवलं. मध मध्यंतरीच्या काळात चार वाजता मी पी आय साहेबांच्या केबिनला गेलो. पी आय साहेबांनी बडे बडेला सांगितलं की समोरच्या पार्टीला बोलून घ्या आणि समोरासमोर गुन्हे दाखल करून घ्या. नंतर आम्हाला बाहेर बसवलं. बाहेर बसवल्यानंतर एस पी साहेब आले. एस पी साहेबांनी सांगितलं, आम्ही सगळे पुरावे दिलेत. पुरावे दिल्यानंतर एस पी साहेबांनी सांगितलं यांचा गुन्हा दाखल करून घ्या. आम्हाला साडेसहा वाजेपर्यंत बसून ठेवलं. बसून ठेवल्यावर सा सहा वाजता समोरच्या पार्टीला बोलवून घेतलं आणि आम्हाला उठून त्या समोरच्या पिंपळाखालच्या जाळीत बसवलं. आमच्यावर कुठलाही गुन्हा दाखल नसताना आमची फिर्याद न घेता आम्हाला त्या पिंपळाखालच्या जाळीत बसवलं. नंतर शिंदे शिंदे आमच्याकडे आले, कॉन्स्टेबल शिंदे. शिंदेने सांगितलं, राहुल शिंदे ते आमच्याकडे आले आणि सांगितलं तू गुन्हा मागं घे, नाही तर तुला खूप जड जाईल. माझ्यावर प्रेशर आणलं. माझ्या आई वडील, वडिलांना वडिलांची बायपास झालेली, वडिलांची गोळीचा टाईम झाला होता. आईला अक्षरशः चक्कर आली. आई चक्कर येऊन तिथं कोसळली. आम्हाला त्या जाळीत कुलूप लावून बंद केलं. तर तिथून वॉशरूमला जाण्यासाठी एक लेडीज कॉन्स्टेबल आईबरोबर दिली. म्हणजे आम्ही मार खाऊन आमची फिर्याद घेतली नाही, आम्हाला जाळीत बसवलं आणि फिर्यादींना पोलीस स्टेशनमधून काढून दिलं. एवढी वाईट अवस्था या श्रीगोंदा. आमची मागणी एकच आहे, आम्हाला तेवीस तारखेचे जे काही अर्ज असतील, जे काही कागद असतील त्याची कागदपत्राच्या नकला मिळावी, त्या दिवशीचं आम्हाला C C T V footage मिळावं, एवढीच आमची मागणी आहे. ती जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.